राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त Kolhapur आत विविध उपक्रमांची आखणी करण्यात आली आहे. बुधवारपासून Kolhapur आत सामाजिक न्याय दिन संमेलन सप्ताह सुरू झाला आहे. तसंच वृक्षारोपण अभियानाला सुरुवात झाली आहे. दरम्यान इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या स्वतंत्र कार्यालयाचा शुभारंभ झाला आहे. या सर्व उपक्रमांचा प्रारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त बार्टी संस्थेच्या वतीनं बुधवारी दसरा चौकात विविध कार्यक्रम पार पडले. Kolhapur आतील नागरिक आणि विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, सिने अभिनेते राहुल सोलापूरकर, बार्टीचे महासंचालक सुनील वारे यांच्या उपस्थितीत चित्ररथ, छत्रपती शाहू महाराजांचं जीवनकार्य दाखवणारी LED van आणि बार्टी संस्थेच्या पुस्तक स्टॉलचं उद्घाटन झालं. त्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचे पैलू विशद केले. दरम्यान विचारेमाळमध्ये मागास बहुजन कल्याण विभागाच्या स्वतंत्र कार्यालयाचं उद्घाटन नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक संचालिका सुनीता निर्लीकर, समाज कल्याण आयुक्त सचिन साळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. दरम्यान राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त संपूर्ण जिल्ह्यात वृक्षारोपण केलं जाणार आहे. त्याची सुरुवात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कंदलगावमध्ये वृक्ष लावून झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक, तहसीलदार स्वप्नील रावडे, गटविकास अधिकारी विजय यादव, सरपंच राहुल पाटील यांच्यासह शालेय विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.